नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. निवडणुकीमध्ये विजय मिळवून नगरसेवकाचं पहिलं भाषण कसं असावं, अर्थातच विजयी नगरसेवकाचं भाषण हा आजचा व्हिडिओ आहे. त्यासाठी विजयी नगरसेवकांना हे भाषण पाठच करा. सुरुवात करतोय. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मी प्रथमतः अभिवादन करतो. सर्वांना सस्नेह नमस्कार. माझ्या या विजयाचे खरे शिल्पकार असलेल्या सर्व मत मतदार बंधू भगिनींनो, मला आपल्या प्रभागातील वॉर्डाची नगरसेवक किंवा नगराध्यक्ष पदाची अमूल्य संधी दिल्याबद्दल तुमच्या सर्वांच्या पायावरती माझं मस्तक आदराने आज टेकवत आहे. खाली बसून त्या नगरसेवकानं किंवा नगराध्यक्षांना खाली बसून डोके टेकून सर्वांना नमस्कार करा, अभिवादन करा. आजचा हा क्षण माझ्या आयुष्यातील अत्यंत भावनिक, अभिमानाचा आणि जबाबदारीची जाणीव करून देणारा आहे. आपण माझ्यावरती दाखवलेला विश्वास, दिलेलं प्रेम आणि अमूल्य मतांचा आशीर्वाद याबद्दल मी अंतःकरणापासून आपल्या सर्वांचं आभार मानतो. हा विजय माझा वैयक्तिक नाही, हा विजय आपल्या प्रभागातील प्रत्येक सामान्य नागरिकाचा आहे. हा विजय आपल्या आशा आकांक्षांचा आणि आपल्या वॉर्डचा, आपल्या प्रभागाच्या उज्ज्वल भविष्यासाठीच्या स्वप्नांचा आहे. आपण मला नगरसेवक म्हणून निव निवडलं आहे म्हणजे केवळ एक पद दिलेलं नाही, तर आपल्या संपूर्ण अपेक्षा, प्रश्न, समस्या आणि स्वप्न तुम्ही माझ्या खांद्यावरती सोपवलेली आहे. मी आज या विजयी मिरवणुकीच्या निमित्तानं तुमच्यासमोर व्यासपीठावरून बोलत असताना अत्यंत नम्रपणे, ठामपणे सांगतो की मी नगरसेवक म्हणून सत्ता भोगण्यासाठी नव्हे तर सेवा करण्यासाठी आलो आहे. आपल्या वॉर्डमधील, प्रभागमधील जी जी कामं मागच्या काळामध्ये गेली अनेक वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत ते प्राधान्यानं तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं पूर्ण करणार आहे. माझा प्रत्येक दिवस, माझा प्रत्येक निर्णय आणि माझं प्रत्येक पाऊल आपल्या प्रभागाच्या विकासासाठी आणि सामान्य माणसाच्या हितासाठी समर्पित असेल. आपल्या प्रभागातील पाणी, रस्ते, वीज, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण, रोजगार, उद्योग या मूलभूत प्रश्नांना मी सर्वोच्च प्राधान्य देण्याचं काम करेल. गरीब, कष्टकरी, महिला, ज्येष्ठ नागरिक आणि तरुण यांच्या प्रश्नांसाठी माझा आवाज नेहमी बुलंद राहील याची देखील या निमित्तानं ग्वाही देतो. विकास म्हणजे केवळ आपल्या वॉर्डमध्ये, प्रभागामध्ये, शहरामध्ये इमारती उभ्या करणे नाही, तर आपल्या या प्रभागातील प्रत्येक माणसाचं, व्यक्तीचं, नागरिकांचं, महिलांचं, कामगारांचं जीवनमान उंचावणं हे आहे. ही भूमिका मी कायम जपण्याचं काम करणार आहे.
पारदर्शक, भ्रष्टाचार मुक्त आणि जनतेला उत्तरदायी कारभार हीच माझी ओळख येत्या काळामध्ये असणार आहे. या निवडणुकीमध्ये विरोधकांनी माझ्यावरती बेताल आरोप केले, अफवा, वल्गना, अपप्रचार करण्याचं काम केलं, मात्र त्याला आपण सर्वांनी चोख उत्तर देण्याचं काम केलेलं आहे. निवडणुकीमध्ये मतभेद असतात, वेगवेगळे विचार प्रवाह असतात, पण आजपासून राजकारण संपलं आहे आणि खरं तर विकासाला सुरुवात झाली आहे. ज्यांनी मला मत दिलं आहे आणि ज्यांनी दिलं नाही त्या सर्वांचा मी नगरसेवक आहे. माझं कार्यालय तुमच्यासाठी चोवीस बाय सात सदैव उघडे असेल. कोणती अडचण, समस्या, सूचना असो ते ऐकून घेण्याची आणि सोडवण्याची जबाबदारी मी पूर्ण प्रामाणिकपणे पार पाडेल. निवडणुकीच्या काळात मनभेद, मतभेद होत असतात, मात्र आता निवडणूक संपलेली आहे, त्यामुळे आता आपण सर्वजण आता एक आहोत आणि आपल्या प्रभागाच्या, आपल्या वॉर्डच्या विकासासाठी आपण सर्वांनी या निमित्तानं एकत्र येऊया आणि मी चांगलं काम करून दाखवेन. आणि या विजयामागे माझे कुटुंब, माझे सहकारी, माझे कार्यकर्ते, त्याचबरोबर पक्षाचे पदाधिकारी, या त्याचबरोबर उपस्थित सर्व मतदारांचं अमूल्य योगदान आहे. हे मी कदापिही विसरणार नाही. आपण दिलेल्या विश्वासाला मी कधी तडा जाऊ देणार नाही, ही मी या प्रसंगी आपल्याला ग्वाही देतो. चला आपण सर्वजण एकत्र येऊन आपल्या प्रभागाला आदर्श प्रभाग बनवण्याचं काम करूया, विकासाचा नवा इतिहास घडवूया आणि आपल्या शहराचा या निमित्तानं गौरव वाढवूया. आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कसं वाटलं विजयी नगरसेवकाचं, नगराध्यक्ष उमेदवाराचं हे विजयी भाषण असं असावं. भाषण आवडल्यास या भाषणाला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका. आणि शेवटी मी आपल्या सर्वांना सांगेल, आपण व्हिडिओ पाहत असता परंतु माझ्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करत नाही, तर हा मराठी माणसाचा असलेला चॅनल आहे, आपण सर्वांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.